यांचे शंभर रुपये, लव झेंडे यांचे शंभर रुपये, गणेश अण्णाचे शंभर रुपये, श्याम झेंडे यांचे शंभर रुपये,
विवेक बेंद्रे
चांगदेव अण्णा बेंद्रे यांचे शंभर रुपये, पैलवान कैलास पवार यांचे शंभर रुपये, विवेक बेंद्रे यांचे शंभर रुपये, दिलीप बेंद्रे यांचे शंभर रुपये. जरा ज्यांचे ज्यांचे नाव पुकारलेले त्यांनी पैसे द्या.
इकडचा विकास
ऐका रे, चालू गोष्टी साडेतीन हजार रुपये नाही, साडेतीन गावचे आणि बाहेरचे. करा गोष्टी.
पृथ्वीराज काका शंभर रुपये. कुस्ती खरी झाली तर वर्ष पैसे देऊ.
शामराव
शंभर रुपये एक एक.
चला पुढचे पहिल्यांदा आई श्याम श्यामा
हे पहा, ज्या कुस्त्या पुकारलेले आदित्य जगताप आणि प्रेम गव्हाणे, आतिक लामकांडे लामकाने आणि मंगेश पवार, प्रेम पवार आणि विकास गव्हाणे या तिन्ही जोडप्यांना विनंती आहे की आपण आखाड्यावर
ऐका रे, दोन्ही पैलवान गावातलेच आहेत, वसंतदादातून दोन्ही नातूच आहेत आणि दोघांची घरातल्या घरात कुस्ती. नारायणला विनंती, आपण आखाड्यावरती या कुस्ती लावा, आपल्या हस्ते कुस्ती लावायची. या लवकर, चला लवकर नाना या. असू द्या, काय होते वायरमनची इच्छा आहे.
हो आपा ऐकालो ऐकालो, ही दोन्ही मुलं गावची आहे. एक मुलगा डॉक्टर करे यांचा आणि दुसरा मुलगा सचिन अण्णा बेंद्रे यांचा आहे. ऐकालो, हा पहिलवान आंबळ्याचा आहे. भाऊसाहेब कैलासवासी भाऊसाहेब बेंद्रे यांचा नातू आणि सचिन अण्णा बेंद्रे यांचा चिरंजीव. हा पैलवान करे डॉक्टर यांचा आहे, गावातलीच आहे, परंतु हा माणूस लय करपाटे. याच्यावर गावचं पाचशे, माझं पाचशे, सुरबता त्याचं शंभर, दिलीप बेंद्रे शंभर. हे पैसे पैसे घे चल. आणि ही कुस्ती कैलासवासी गायकवाड गुरुजी यांच्या स्मरणार्थ आहे. बापूसाहेब गावडे यांचे पाचशे रुपये, रमेश यांचे शंभर रुपये,
आबासाहेब बेंद्रे मेजर यांचे दोनशे रुपये, गणेश अण्णाचे दोनशे, दोनशे.
रुपये.
बलगोंडे सरपंच यांचे शंभर, गणेशांना पाचशे,
राहुल पाचशे रुपये चालू कुस्तीवर. सुधीर बेंद्रे शंभर, प्रमोद गायकवाड यांचे शंभर रुपये, गणेशांना पैसे घ्या. पप्पू देशमुख यांचे शंभर,
चेअरमॅन नितीन बेंद्रे यांचे शंभर रुपये,
सरपंच सोमनाथ यांचे पाचशे रुपये, पृथ्वीराज काका बेंद्रे यांचे शंभर रुपये चालू कुस्तीवर. गणेशांनाचे दोनशे रुपये, दीपक बेंद्रे यांचे शंभर रुपये चालू कुस्तीवर.
नरेंद्र बेंद्रे यांचे अण्णा
सुरेश बेंद्रे यांचे शंभर, मथुराचे शंभर. अण्णा दादाजी त्यांच्या स्टेजवरचे पैसे घ्या, तिकडे पैसे.
ज्योती बेंद्रे यांचे शंभर, पृथ्वीराज काका बेंद्रे यांचे शंभर. चेअरमॅन सांगा, नाव सांगा.
दिलीप शेठ बेंद्रे यांचे शंभर रुपये चालू कुस्तीवर.
प्रदीप ठोंबरे यांचे शंभर आणि दीपक बेंद्रे यांचे शंभर,
दिलीप शेठचे पैसे घ्या ना पाठी बाबा.
प्रमोद गायकवाड यांचे शंभर रुपये. ही कुस्ती कोणी जरी जिंकली तरी पैसे दोघांनी सारखेच घ्यायचे. दिलीप शेठ बेंद्रे यांचे शंभर रुपये आणि ही कुस्ती सोमनाथांना या पुढे सोमनाथांना बेंद्रे यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येते. गावचे आणि पब्लिकचे मिळून अशी पाच हजार रुपये कुस्ती, पाच हजार रुपये.
सुरेश चेअरमनचे शंभर रुपये, लवणाराचे शंभर. अण्णा पैसे घ्या लवणाराचे, तिकडून पैसे आणा. श्याम लेंडे व्हाईस चेअरमन यांचे शंभर रुपये घ्या पटापट. चला येऊ का पैसे लवणाराचे पुकारले शंभर रुपये घ्या, फोटो घ्या. चालू गोष्टी पाच हजार रुपये आणि पाच हजार.
कुस्ती कोणी जरी मारली तर पैसे सारखे घ्यायचे. अरे डॉक्टर
संजय खोडके यांचे शंभर रुपये. अण्णा सुट्टी घ्या तिकडे. हात नका लावू भाऊ, ना कुस्ती परत परत लावा कुस्ती. झाली नाही कुस्ती, नाही झाली. सर का माग कुस्ती हो द्या, जाऊच नको ना पुढं. सर का कुस्ती पाहू द्या मागच्यांना. चला पुढचे चला, हे चला रे बाबा. नाना या लवकर आतमध्ये या. या कुस्तीवर गावचे पाचशे रुपये, माझे शंभर रुपये, चेअरमन संजय बेंद्रे यांचे शंभर रुपये, दिलीप बेंद्रे यांचे शंभर रुपये.
ए अरे बाबा काही फोडून लाव ना, त्याला दोघांचीच कुठे लावतो? ए पैलवान अरे फोडून लाव, एका घरातच लावतोय.
बाहेरून दिली मी काय करणार आता? लवणारा झेंडे यांचे शंभर रुपये। चालू कुस्तीवर वायरमन सिन्नरकर यांचे शंभर रुपये घ्या, वायरमनचे पैसे घ्या। सरपंच भरगुडे यांचे शंभर, सुधीर झेंडे यांचे शंभर, श्याम झेंडे यांचे शंभर। यांना सुट्टी दे रे पैसे. चालू कुस्तीवर सुधीर बेंद्रे, सुधीर यशवंत बेंद्रे यांचे पाचशे रुपये इनाम, पाचशे। या कुस्तीवर गावचे आणि बाहेरचे मिळून दोन हजार रुपये इनाम आहे, दोन हजार। श्याम झेंडे शंभर, होरगुडे सरपंच शंभर, गणेश आमलाचे दोनशे रुपये, सचिन आमलाचे शंभर, सोमनाथ बेंद्रे सरपंच यांचे पाचशे रुपये, दिलीप शेठ बेंद्रे यांचे शंभर, काका बेंद्रेचे दोनशे रुपये, नितीन शेठ बेंद्रे यांचे शंभर रुपये, प्रदीप ठोंबरे उपसरपंच यांचे शंभर रुपये। चालू कुस्तीवर चार हजार रुपये आले, चार हजार कुस्ती करा।
ए कुस्ती कोण लावली?
चेअरमन सुरेश बेंद्रे यांचे शंभर पैसे घ्या।
ए बारीक लोक कुस्ती लावू नको आता,
लाव ना.
खाली बस श्यामा.
ऐका, ही चालू कुस्ती सुधीर यशवंत बेंद्रे यांचे शुभ हस्ते लागणार, आपण आखाड्यावरती यायचे। दीपक बेंद्रे यांचे शंभर, एक्केचाळीस रुपये इनाम आहे चालू कुस्ती एक्केचाळीसशे। दीपक बेंद्रे शंभर रुपये पुकारलं। सुरुवात चला घ्या पटकन, चला. आल्यात मान्यवर आल्यात म्हणले हातात हात घ्या, वेळ नका घालू.
हॅलो रमेश बेंद्रे, रमेश बेंद्रे, लोकांची तक्रार आहे की पैसे देत नाही लोक, जे पैसे देते त्याचीच नाव घ्या, मोकार कोणाची नका घेऊ.
पैसे घ्यायला दोन माणसं ठेवा, एकाला उरकत नाही. आता तुम्हाला सांगतो काय नाव दोनदा वाट्या दिलं ते मी पुकारतोय, बरं नाही घेत, हात वर करते तेवढं स्टेज वरून. चालू कुस्ती तीन हजार रुपये चला करा कुस्ती. माझे शंभर रुपये चालू कुस्तीवर. सुरेश गुमरे शंभर, सचिन नानाचे शंभर, दिलीप बेंद्रे शंभर, सोमनाथ बेंद्रे यांचे पाचशे रुपये.
वायरमन शिरागिरी यांचे शंभर, सरपंच सोमनाथाचे पाचशे. ऐका रे, चालू कुस्तीवर दीपक बेंद्रे यांचे शंभर. पैसे घ्या पुढे. आता पैसे आल्याशिवाय कुस्तीत लावित नाही. लवणारा झेंडे यांचे शंभर रुपये चालू कुस्तीवर. अण्णा लवणाचे पैसे घ्या, घेतले का? गणेशाचे शंभर रुपये चालू कुस्तीवर. सुरेश बोंबरे यांचे शंभर रुपये. एकवीसशे रुपये याची कुस्ती, एकवीसशे. ऐका रे, चालू कुस्तीवर गावचं पाचशे रुपये आहे, पाचशे. या गोष्टीवर पहिल्या गोष्टीवर पृथ्वीवर काकाचे शंभर रुपये, या गोष्टीवर पाचशे रुपये आहे. चला पुढचे पहिल्यांदा
ए ए आता बारकाला जोडे नको रे याच्यापेक्षा. ए सरपंच त्या ए बारकाला लावू नको आता.
ऐका रे, पुढची कुस्ती लावण्यासाठी लवणाला विनंती, आपण आखाड्यामध्ये या. लवणारा झेंडे माजी चेअरमन.
ए ए कोण लावली तुमची? झाला का बरं सर? बारकाला बरं नेऊ नका आता आखाड्यात.
ऐका रे, एक पहिला बेलवंडीचा, एक अन्नापूरचा. काय दिसतंय का नाही? लंगोटच लावल्यात. चालू कुस्तीवर गावचा इनाम पाचशे रुपये, लवणारांचे एक हजार रुपये द्या चालू कुस्तीवर. लवणारा झेंडे द्या एक हजार रुपये द्या, पटापट उडकाल हातगाली जागीच. चालू कुस्तीवर माझे शंभर रुपये, सचिन अण्णाचे शंभर रुपये, चेअरमन संजय बेंद्रे यांचे शंभर, चेअरमन नितीन बेंद्रे यांचे शंभर, प्रमोद गायकवाड यांचे शंभर, कोलगुडे सरपंच शंभर, दिलीप बेंद्रे शंभर, हर्षद देशमुख यांचे शंभर, सुनीता देवी शंभर, सरपंच सोमनाथ बेंद्रे यांचे शंभर, एकतीसशे रुपये, एकतीसशे दोनशे रुपये, साडेतीन हजार.
बाजूला घ्या हो, बाजूला घ्या त्यांना.
पुढच्या कुस्तीला
बोल ना. इथं आखाड्यात या या.
पुढच्या कुस्तीसाठी अभिजित बेंद्रे याला विनंती, आपण आखाड्यावरती या. नाही नाही, आता टिपलेलेच कुस्ती बारकडे बंद झाल्या.
हॅलो, ऐका हॅलो.
पुढची कुस्ती
आदित्य जगताप वर्सेस प्रेम गव्हाणे, आतिक लामकाने वर्सेस मंगेश पवार. कुस्ती निकाली. ओम पवार वर्सेस विकास गव्हाणे, विश्वजित कानगुडे वर्सेस सुमित परदेशी आणि गोरख गव्हाणे वर्सेस आश्वास शेख. या पाहुण्याला मी चटू लागून तयार राहायचं.
ऐका रे, वायमन नारायण शिनरकर यांची नात आणि दुसरी पानवरीची मुलगी आहे. या महिला पैलवानाच्या कुस्तीवर गावचे तीनशे रुपये, सुरेश बुमरे यांचे शंभर, माझे शंभर, सरपंच सोमनाथ बेंद्रे यांचे दोनशे रुपये,
माझे शंभर.
सचिन बेंद्रे यांचे शंभर, चेअरमन संजय बेंद्रे यांचे शंभर, दिलीप बेंद्रे यांचे शंभर रुपये, श्याम बेंद्रे यांचे शंभर, गणेशांना दोनशे एक हजार रुपये लाखाची गोष्टी आहे. ऐका रे, दोन्ही पहिल्या गावातल्या कुस्ती पाचशे रुपये इनाम आहे, पाचशे. चला करा कुस्ती. अण्णांचे दोनशे, सातशे रुपये इनामाची कुस्ती आहे. चेअरमन संजय बेंद्रे यांचे शंभर, सचिवालयाचे शंभर चालू कुस्तीवर. बस, नंतरला पैसे राहू द्या. गुरुगुडी सरपंच यांचे शंभर, एक हजार रुपये इनाम. मेजर आबासाहेब बेंद्रे यांचे शंभर, अकराशे रुपये इनामाची कुस्ती.
पैसे तुकाराम टाइम देतो, कुस्ती करा लवकर. हॅलो, हे पहा, ज्यांना पैसे द्यायचे त्यांनी तिथूनच हात करा. पैसे घेऊन प्रत्येक जण हात आला तर सगळा गोंधळ होतोय, कोणाचीच कोणाला मेळ लागत नाही. हातवर करा, पैसे आणा येते. ते सोडून लाव, सोडून लाव.
ऐका रे, एक पहिला मुरळगावचा, एक आंब्याचा, या कुस्तीवर पाचशे रुपये इनाम. सुरेश पटेल यांचे चालू कुस्ती शंभर रुपये. आता बाहेर जाऊन नंतर आलेल्या कुस्ती अजिबात.
ऐका रे, एक पहिल्यांदा चिंचणीचे चालू कुस्ती गावचे एक हजार रुपये, चेअरमन संजय बेंद्रे यांचे शंभर रुपये, चालू कुस्तीवर सरपंच सोमनाथ बेंद्रे यांचे रुपये. उत्तर.